नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण साखरवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी शेतकऱ्यांनी केळी या बागेचं उत्पादन चांगल्या पद्धतीने घेतलेलं आहे आणि आपल्यासोबत येथील शेतकरी आहेत. तर अ, आपण आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांना सांगावं की कोणत्या जातीची केळी आहे आणि आपण कशा पद्धतीने लागवडीस सुरुवात केली, तर सांगा.
आपण आज या साखरवाडी या गावात आहोत. अ, शेतकऱ्याचं नाव आहे हनुमंत संपतराव भोसले आणि ही जी नाईन जातीची केळी आहे ही गेल्या वर्षी चार ऑगस्ट रोजी लागवड केलेली आहे.
पुढे येऊन जा.
रायज अँड शाईन कंपनीची रोपं आहेत आणि ह्याची लागवड सात बाय पाच फूट या अंतरावर केलेली आहे.
असून
या केळीला आपण दोन्ही बाजूला दोन लॅटरल टाकलेले आहेत आणि त्यामुळे तिचं दोन्ही बाजूनी योग्य प्रकारचं असं पोषण झालेलं आहे आणि आज आपण अकराव्या महिन्यातच याचं हार्वेस्टिंग सुरू आहे आणि हा माल सर्व आपण इराक ह्या गल्फ कंट्रीजमध्ये पाठवत आहोत.
चांगला शेतकऱ्यांना मा भावही भेटत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे नक्कीच. तर शेतकऱ्यांनी यामध्ये खूप मेहनती घेतलेली आहे. अ, सेंद्रिय अ, शेत सेंद्रिय बरोबरच रासायनिक खताचा इथं वापर केलेला आहे, तर तो कसा केला?
आपण लागवडीपूर्वी या ठिकाणी या शेतात बकरी बसवलेली होती आणि त्याच्यापूर्वी अ, हिरवळीचं खत करून काढलेलं आहे आणि लागवड अ, सपाट जमिनीवर करून नंतर पॉवर टिलर साहाय्याने याला भर लावलेली आहे आणि दोन वेळेस याला रासायनिक खताची मात्रा जमिनीतून दिलेली आहे आणि बाकीच्या ज्या मात्रा आहेत त्या आपण ड्रीपद्वारे अ, दर आठवड्याला याप्रमाणे देत आलेलो आहोत.
बरं. नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण साखरवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, केळी उत्पादक शेतकरी आणि व्यापारी आपल्यासोबत आहेत. खरं तर अ, इथील जो साखरवाडीतील जो केळी के केळीचा जो माल आहे हा शेतकऱ्यांच्या मार्फत आणि इथील व्यापाऱ्यांच्या मार्फत दुबई असेल, अनेक बाहेर बाहेरच्या देशामध्ये पाठवला जातो आणि याचा नक्कीच फायदा येथील शेतकरी असतील आणि व्यापाऱ्यांना होत असतोय. तर शेतकरी या मालाचं कशा पद्धतीने उत्पादन घेत आहेत आणि आमचे व्यापारी सहकारी इथून माल बाहेर कशा पाठवत आहेत हे आपण ए, येथील जे शेतकरी त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव तय्यब सल्लाउद्दीन मुजावर, राहणार होळ, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आमचा या ठिकाणी केळी उत्पादक शेतकऱ्यांचा एक गट आहे आणि त्या गटाच्या मार्फत आम्ही या ठिकाणी केळीचं उत्पादन गेले पंचवीस वर्षापासून घेत आहोत. पण यावर्षी पहिल्यांदाच आम्ही ही केळी आमची परदेशात पाठवत आहोत. ही केळी आमची आमचे व्यापारी मित्र इंगळे यांच्यामार्फत इराणला पहिल्यांदाच जाणार आहे.
आत्तापर्यंत आम्ही उत्पादन केलेली केळी इथं लोकल बाजारातच विकत होतो किंवा पुण्यापर्यंत विकत होतो, पण यावर्षी पहिल्यांदाच योग आला आहे आणि आम्ही आमची केळी परदेशात पाठवत आहोत.
अ, कोणत्या जातीची केळी आहे आपली?
ही केळी जी नाईन जातीची आहेत, ग्रँड नाईन म्हणतात.
तर मागणी कशी आहे केळीला? शेतकरी
केळीला अतिशय चांगली मागणी आहे, माल पण उठावदार आहे आणि त्यामुळं त्याला मागणी भरपूर आहे.
काय दर भेटलेला आहे आपल्याला सध्या या केळीला?
आता हा साधारणपणे अठरा रुपये दर भेटलेला आहे.
ठीक आहे.
सध्या बाजार थोडा खाली आहे, त्यामुळं
हां, तर लागवड आपण ही या केळीची कधी केली होती?
ही गेल्या वर्षी चार ऑगस्टला लागण केलेली आहे, चार ऑगस्ट दोन हजार तेवीसला.
बर,
त्यामुळे हा
किती वर्ष किती वर्षामध्ये आपले किती महिन्यामध्ये केळीची?
ही अकरावा महिना चालू आहे, या अकरावा महिन्यात ह्याचं हार्वेस्टिंग चालू आहे.
हां, अकरा महिन्यामध्ये. शे शेतकऱ्यांनी कोणत्या फळबागेकडे वळावं असं आपल्याला वाटतं?
केळी पण चांगलं म्हणजे बाग आहे, जिथं ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे, हमखास पाण्याची सोय आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी अवश्य ऊसाच्या ऐवजी केळीकडं वळलं पाहिजे.
हां हां
केळीतून चांगलं फायदा होतो आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या भागातल्या केळीच्या क्षेत्राकडे खर्च थोडा जास्त आहे, पण केळीच्या पिकाकडे वळायला काय हरकत नाही.
मी आमच्या कॅमेरामन आहेत सहकारी मित्र यांना विनंती करेल की पाठीमाग आपल्या बघा केळीची तोडणी चालू आहे आणि कॅरेटमध्ये वजन करून इथं केळीचा टेम्पो आहे, ही गाडी इथं भरण्याचं काम चालू आहे. तर बघा इथे जे शेतकरी आहे यांना याचा नक्कीच फायदा होतोय. तर तर चांगल्या प्रकारे आपण इथे उत्पन्न घेता आणि नक्कीच शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे. तर शेळीची समजा लागवड असेल याबद्दल आणखीन कशी माहिती काय देऊ शकता आपण? लागवड कशी केली काय?
आपण जी या ठिकाणी राईज अँड शाईन जी कंपनी आहे थेऊर येथे, तर त्यांची रोपं घेतलेली आहेत आणि ही सात बाय पाच सात बाय पाच फूट अंतरावर याची लागवड केलेली आहे.
हां, थोडंच खाली करा. हां हां बर
आणि सुरुवातीपासून याला ड्रिपद्वारे सगळं खतं वगैरे दिलेले आहेत.
हां हां
लागवड करण्यापूर्वी या शेतात बकरी बसवण्याचं काम केलेलं आहे, ताग त्यांच्या काढण्याचं काम केलेलं आहे आणि परत ह्याला बांधणीच्या वेळेस शेणखत वापरलेलं आहे.
हां
आणि बाकीची जी खतं देतो ती बऱ्यापैकी खतं आपण ड्रिपद्वारे दिलेली आहेत,
हां म्हणजे रासायनिक खताबरोबरच शे शे शेत शेत शेतखत शेत सुद्धा शेणखत सुद्धा मिळणं खूप महत्त्वाचं आहे.
सेंद्रिय खतं दिलेली आहेत. सेंद्रिय हो, हिरवळीचं खत आणि सेंद्रिय खताचा भरपूर वापर केलेला आहे.
हां
त्याच्याशिवाय केळीचं उत्पादन असं चांगल्या प्रकारचं येऊ शकत नाही. आणि फर्टिगेशनचं काम पण केलेलं आहे. म्हणजे फर्टिगेशन म्हणजे खत आणि पाणी, म्हणजे रासायनिक खत आणि पाणी एकाच वेळेला ड्रिपद्वारे देणे. प त्यानंतर आम्ही या केळीला दोन लॅटरल वापरले आहेत दोन्ही बाजूला, त्यामुळे त्याचा पण या ठिकाणी चांगला उपयोग होत आहे.
हां
आणि या घडांवर फवारण्या घेतलेल्या आहेत.
कीटकांसाठी. आणि दुसरं काम केलेलं आहे की याला स्कर्टनिंग बॅग घातलेल्या आहेत.
बरं.
त्यामुळं आच्छादन केल्यामुळे याच्यावर बाकीच्या जी किडी असतात रस शोषणाऱ्या, या किडींचा प्रादुर्भाव कमी होतो आणि मालाला चांगल्या प्रकारचं ग्लिजिंग आणि शायनिंग येतं, असा त्याचा बेनिफिट आहे.
हां हां बरं. अ, फळ लागल्यानंतर, केळी लागल्यानंतर अ, कोणती काळजी शेतकऱ्यांनी घ्यावी, काय वाटतं तुम्हाला?
की केळी लागल्यानंतर म्हणजे घड साधारणपणे सातव्या महिन्यात निसवायला सुरुवात होते.
हां
त्यानंतर सात महिन्यापासून जे पुढचे चार महिने आहेत अकरा महिन्यापर्यंत, तर त्यावेळेला त्याचं केळफूल मोडणे, झाडाला आधार देणे आणि झाडावर रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून जे शिफारस केलेली कीटकनाशक आहेत त्यांचा वापर करणे हे मधून अधून करावं लागते.
हां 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 हां
आणि पुन्हा केळीच्या बागेत ओल कायम असल्यामुळं डासांचा पण खूप त्रास होतो. त्यामुळे एक आठ ते दहा दिवसानंतर नंतर डासांच्या नियंत्रणासाठी फवारणी करण्यात येते.
नक्कीच आपण अ, कृषी विभागामध्ये आपलं शासकीय अ, योज- शासकीय यंत्रणेमध्ये आपण काम केलेलं आहे आणि याचा या ज्ञानाचा आपल्याला फायदा होत आहे. तर याचा फायदा आपण अनेक शेतकऱ्यांसुद्धा तुमचं अ, योग्य मोलाचं मार्गदर्शन आपण करत आहात, या त्याचा फायदा नक्की शेतकऱ्यांना होत आहे. तर अ, लागवड असेल तर आणखीन काय सांगू शकता शेतकऱ्यांनी औषध फवारणी कशी करावी किंवा उत्पादन कसं घ्यावं, काय सांगू शकता?
नाही, आता या ठिकाणचा शेतकरी आहे तो पूर्ण तरबेज आहे, त्यांना खूप काही जास्त शिकवण्याची गरज नाही.
हां
कारण मी काम करताना सुद्धा कृषी विभागात याच भागात काम केलेलं आहे आणि त्या ते ज्या वेळेला मी या ठिकाणी काम करत होतो त्यावेळेसच लोकांना बऱ्यापैकी प्रशिक्षित केलेलं आहे.
हां
त्यामुळे आता वेगळं काय लई शिकवण्याची गरज पडत नाही. फक्त वेळोवेळी खताचे डोस किंवा काय नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ती ती थोडीशी मार्गदर्शन करावं लागते.
नाही
आता ह्या वर्षी स्कर्टनिंग बॅग, आत्तापर्यंत आम्ही कधीच स्कर्टनिंग बॅग घातली नव्हती, पण या वर्षी एक ॲडिशनल स्कर्टनिंग बॅग घालण्याचं काम केले आणि त्याचा बेनिफिट आम्हाला आत्ता दिसतोय. आम्ही आज ज्या वेळेला स्कर्टनिंग बॅग काढल्या त्यावेळेला त्यातला जो केळीचा माल होता म्हणजे घड आहेत ते अतिशय सुंदर देखणे दिसत होते आणि त्यामुळे व्यापारी पण.
हां हं. इंगळे साहेब, आपण कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचा माल खरेदी करता व बाहेर देशामध्ये आपण पाठवता, तर आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांना कृपया माहिती द्या.
नमस्कार, मी अ, सनी इंगळे. अ, माझं गाव फलटण. माझं काम हे टेंभुर्णी करमाळा या भागात अ, चालतं आणि अ, गेली दहा वर्ष मी केळीचं एक्सपोर्टचं अ, काम करतो आहे. हे पहिल्यांदाच आहे की आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये साखरवाडी या गावामध्ये आपण हार्वेस्टिंग आज करतो आहे आणि Sarthak agro Impex private limited या कंपनीच्या नावाने आपण एक्सपोर्ट करतो आहे. सध्या आपली जी केळी आहे, जी क्वालिटी आहे, त्या क्वालिटी चेक करून त्याच्यानंतर ना हार्वेस्टिंग करून बॉक्स पॅकिंग करून हा माल आपण इराण अ, आणि खाडी देशामध्ये पाठवत आहे.
व्यापारी आणि जे ग्राहक असतात यांच्याकडून कोणत्या मालाला मागणी असते आणि कोणत्या क्वालिटीचा, कोणत्या प्रतीचा माल असावा, काय वाटतं तुम्हाला?
सध्या आपण जो प्रकल्प राबवत आहे करमाळा, टेंभुर्णी आणि इंदापूर भागामध्ये की अ, केळीची निस्वन ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस आपण प्लॉ प्लॉट चेक करतो आणि आपल्या कंपनीच्या मार्फत आपण तो प्लॉट सिलेक्ट करून तो फ्रूट केअर करतो. फ्रूट केअर केल्याच्या नंतर ना जी केळाची क्वालिटी आहे ती उत्तम दर्जाची येते आणि शेतकरी सध्या बारा तेरा फाण्या ठेवतात, त्याच्यामुळं तो माल सध्या एक्सपोर्टला प्रॉब्लेम येतो, त्याचं वेस्टेज जास्त निघतं आणि वजन तुमचं तेवढंच राहतं. जरी नऊ फाण्या ठेवल्या तुम्ही नऊ ते दहा तरी वजन तुमचं तेवढंच राहणार आहे आणि केळीची गुणवत्ता जी क्वालिटी आहे ती उत्तम येणार आहे, त्यामुळे तो साहजिकच माल तो एक्सपोर्ट होणार आहे. आपण हार्वेस्टिंगच्या हार्वेस्टिंग करताना हे केमिकलचं पाणी, हे बुरशीनाशक लिक्विड आहे, ह्याच्यामध्ये केळी वॉश करून दोन पाण्यामध्ये वॉश करतो आणि त्याच्यानंतर ना वजन करून तिथं ड्राय करतो माल. माल ड्राय करून तो स तेरा किलोच्या बॉक्समध्ये पॅकिंग केला जातो.
नक्कीच आता इथून पुढे वजन केलं जाईल. आता आपण बघा, इथं मित्र आहेत आपले, ते असं नाही, ठीक आहे, मित्र आपले इथं वजनामध्ये टाकतायत आता आणि साधारणपणे दोन पाने टाकलेले आहेत.
हां,
तर दोन पाण्याचं किती वजन झालं आता? बरं, पाच किलो आणि चार पाने झाले बघा आता, सहा
तेरा किलो दोनशे.
तेरा किलो वजन भरलेलं आहे बघा. किती पाणी झाले टोटल?
तेरा किलो दोनशे,
तेरा किलो दोनशे ग्रॅम भरलेलं आहे.
सहा पाण्या.
तर अशा पद्धतीनं त्या इथं टाकून पुन्हा वजन केलं जातं आणि नंतर आपल्या त्या बॉक्समध्ये पुढं भरला जातोय माल. तर टाका बॉक्समध्ये.
आता हे लेबरच पॅकिंग करणार आहे.
त्यानंतर इथून ब- इथं पॅकिंग करून आपण पुढे अशा पद्धतीने या बॉक्समध्ये भरून आपण गाडीमध्ये भरून बाहेर पाठवत असतो त्यांना.
हे व्हॅक्यूम पॅकिंग आहे, व्हॅक्यूम केलं जातं.
हां, बर
साडेतेरा किलो भरल्याच्या नंतर बॉक्स व्हॅक्यूम करून मग तो बॉक्स पॅक केला जातो.
बर. व्हॅक्यूम म्हणजे नक्की काय, शेतकऱ्यांना सोप्या भाषेत काय कळेल?
व्हॅक्यूम म्हणजे ती लायनर बॅग आहे, जिला प्लॅस्टिक बॅग बोलतो आपण.
बर,
हां, तो प्लॅस्टिक बॅगमध्ये माल भरल्याच्या नंतर ना हे कोल्ड स्टोरेजपर्यंत जाऊस तर आणि कंटेनरमध्ये भरूस तर माल हा फिट राहिला पाहिजे, त्यासाठी व्हॅक्यूम आपण त्यातलं काढतो आणि तो व्हॅक्यूम पॅकिंग करतो.
बरोबर, म्हणजे हवा त्यातली.
हां, हवा काढतो.
बर.
हां,
इंगळे साहेब, शेतकऱ्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करावा यासाठी आपला कंपनीचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा, विनंती आपल्याला.
आपल्या कंपनीचं नाव Sarthak agro Impex private limited आणि आपल्या कंपनीचा नंबर आहे एक्क्याऐंशी झिरो आठ अठ्ठावन्न पंचवीस पंचवीस.
नक्कीच शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण इंगळे साहेब यांची जी कंपनी आहे आणि स्वतः यांना जे दिलेला नंबर आहे यांच्याशी संपर्क साध साधून आमचे जे इंगळे साहेब यांना आपली जी काय केळी असेल हा माल द्यावा. नक्कीच चांगल्या पद्धतीचा भाव इंगळे साहेब देत आहेत. तर काय भाव आज दिलेला आपण केळीला या?
आता सध्या सध्याचा अठराशे रुपये हा रेट केळीचा चालू आहे.
अठराशे रुपये म्हणजे चांगल्या पद्धतीनं रेट दिलेला आहे.
जसं गुणवत्ता केळीची असेल तसा रेट आहे.
जशी हां चांगली गुणवत्ता असेल, चांगला माल, चांगला रेटसुद्धा चांगला भेटतो. त्यामुळं शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण इंगळे साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना केळी द्यावी.
ही विनंती.
हा जे पेपर आहे त्याला ग्रीन क्रॉप कव्हर म्हणतात. त्याला असे रोल येतात आणि अशी दोन्ही साईडने धरून बा वरती घ्यायची, बांधायची तिथं खाली आणि खाली गाठ बांधायची आणि मग परत कैचीने कट करायची.
अं, छोट्याशा रस्सीने आपण बांधलेलं आहे ते.
हा छोट्याशा रशीने असं ओढून बांधलेलं आहे.
रस्सी कोणती वापरली ती?
हा रशी नायलॉनची रशी वापरलेली आहे याला.
नायलॉनची नायलॉन रस्सी वापरलेली आहे. हा पेपर कसा किलो भेटतो काय?
आणि अं, ते बंडल वरतीच भेटते ते.
बरं.
साधारण ह्या अकलूजवरनं साधारणतः एक आठ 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 तेर बंडल लागतात एकराला.
एकरला आठ बंडल.
हा, ह्या प्लॉटमध्ये आपण सात बाय पाच अंतरावरती लागवड केलेली आहे आणि हे दोन्ही साईडला ड्रीप टाकलेला आहे.
म्हणजे हां हां
हे दोन्ही साईडला ड्रीप टाकल्यामुळे फायदा असा होतोय की दोन्ही साईडने पाणी बसतंय आणि झाडाची ग्रोथ वगैरे सर्व व्यवस्थित चांगली होती.
हं. ओके. आणि झाडं सुद्धा चांगली टवटवीत सुंदर चांगली झालं आणि फळसुद्धा सुद्धा चांगलं लागलं हे झाडाला.
हा चौट हा होतात, आकर्षक होत आहे ते.
तर एक घड किती किलो भरतोय साधारणपणे?
साधारणतः पस्तीस किलो पर्यंत एक गड बसतोय.
ओके. काय अंदाज आहे किती टोटल उत्पादन एका एकरामध्ये मिळ- निघते आपल्याला?
तेहतीस ते पस्तीस टन उत्पादन एका एकरामध्ये.